नमस्कार, प्रेज the Lord. आज गुरुवार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पहिले वाचन रोमकरास अध्याय आठ ओळी एकतीस ते एकोणचाळीस. देव आपल्याला अनुकूल असल्यास आपणाला प्रतिकूल कोण? ज्याने आपल्याला स्वतःच्या पुत्रास राखून न ठेवता त्याला सर्व करिता समर्पण केले, तो त्यांच्याबरोबर आपल्याला सर्व काही कसे देणार नाही? देवाच्या निवडलेल्या लोकांवर दोषारोप कोण ठेवेल? देवच नीतिमान ठरवणारा आहे, तर दंडाज्ञा करणारा कोण? जो मेला इतकेच नाही, तर मेलेल्यातून उठला आहे, जो देवाच्या उजवीकडे आहे आणि जो आपल्यासाठी मध्यस्थीही करत आहे, तो ख्रिस्त येशू आहे. ख्रिस्ताच्या प्रीती प्रीतापासून आपल्याला कोण विभक्त करेल? क्लेश, आपत्ती, छळणूक, उपसंहार, नम्रता, संकट किंवा तलवार ही विभक्त करतील करतील काय? शास्त्रात लिहिल्याप्रमाणे त्या तुझ्यामुळे आमच्या वध दिवसभर होत आहे, कापावयाच्या मेंढरासारखे आम्हाला गणले आहे. उलट पक्षी ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्या योगे ह्या सर्व गोष्टीत आपण महाविजयी ठरतो. कारण माझी खात्री आहे की मरण, जीवन, देवदूत, अधिपती, वर्तमान काळाच्या गोष्टी, भविष्य काळाची गोष्टी, बळे, उंची, खोली किंवा दुसरी कोणतीही स्पष्ट वस्तू ख्रिस्त येशू आपल्या प्रभू ह्यांच्यामध्ये देवाच्या आपल्यावरील जी प्रीती आहे तिच्यापासून आपल्याला विभक्त करा करवायला समर्थ होणार नाही. हा प्रभूचा शब्द आहे. देवाचे आभार मानूया. तुमचा प्रतिसाद, हे परमेश्वरा माझे तारण कर. हे परमेश्वरा, हे प्रभू, तू आपल्या नामाकरिता मला वागून घे. तुझ्या निस्सीम प्रेमाखातर मला सोडव, कारण मी गरीब आणि गरजवंत आहे आणि माझे हृदय भंगले आहे. तुमचा प्रसि प्रतिसाद, हे परमेश्वरा माझे तारण कर. हे परमेश्वरा माझ्या देवा, मला सहाय्य कर. तू आपल्या दयेस अनुसरून माझे तारण कर. हे परमेश्वरा, हात तुझा हात आहे. हे तूच केले आहे असे असे तो जाणेल.
Happy birthday, dearest mother, you are blessed among women.
तुमचा प्रतिसाद, हे परमेश्वरा माझे तारण कर.
Guide us gently, show us the way.
मी आपल्या ओठाने परमेश्वराचे पुष्कळ उपकार स्मरण करीन.
Lead us to Jesus day by day. With joy we sing, O Virgin Mary.
लोकसमुदायात त्याला स्तवीन, कारण गरिबाच्या त्याच्या शत्रूपासून बचाव करण्यासाठी तो त्यांच्या उजव्या हाताकडे उभा असतो.
Happy birthday, Mama Mary. With joy we sing, O Virgin Mary.
तुमचा प्रतिसाद, हे परमेश्वरा माझे तारण कर.
Happy birthday, Mama Mary.
आजचं शुभवर्तमान आहे लूक चॅप्टर तेरा ओळी एकतीस ते पस्तीस. काही परुशी येऊन येशूला म्हणाले, येथून निघून जा, कारण हेरोद तुम्हाला जीवे मारण्यास पाहत आहे. त्याने त्यांना म्हटले, त्याच कोल्ह्याला जाऊन सांगा, पहा, मी आज आणि उद्या भूते काढतो आणि रोग बरे करतो आणि तिसऱ्या दिवशी मी परिपूर्ण होईन. तरी मला आज, उद्या आणि परवा पुढे गेले पाहिजे, कारण येरुशलेमाबाहेर संदेष्टाचा नाश झाला असे व्हायचे नाही. येरुशलेमा, येरुशलेमा, संदेष्टाचा घात करणारा आणि तुझ्याकडे पाठवल्यास दगडामार करणाऱ्या, जशी कोंबडी आपली पिल्ले पंखाखाली एकत्र करते तसे तुझ्या मुलाबाळास एकत्र करण्याची कितीदा माझी इच्छा होती, पण तुमची इच्छा नव्हती. पहा, तुमचे घर तुमच्यावर सोडले आहे. मी तुम्हाला सांगतो, परमेश्वराच्या नावाने येणारा तो धन्यवादित असे तुम्ही म्हणाल, तोपर्यंत मी तुम्हास दृष्टीस पडणार नाही. प्रभूचा हा शब्द आहे. देवाचे आभार मानूया. तर आजचं मनन चिंतन करूया. हेरोदाने योहान बाप्तिस्माचा शिरच्छेद केलेला होता. आता तर येशू येशूचाही घात करू पाहत आहे अशा कंड्या परुषांनी पिकवलेल्या सुरुवात केली होती. त्यात येशूने हित साधणे हा काही त्यांचा हेतू नव्हता, तर त्याला घाबरवून सोडणे असा दुष्ट हेतू होता. येशू त्यांना चाणाक्षपणे उत्तर देतो. हेरोदला तो कोल्हा म्हणतो, कारण कोल्हा धूर्त असतो आणि तो काय करील ह्याचा काही नेम नसतो. मात्र तो आपले जीवन संपवू शकत नाही असे येशूला ठामपणे म्हणायचे आहे. आपले कार्य चालूच राहणार आहे. आपले दुःख सहन, मरण आणि पुनरुत्थान ह्याची येशूला जाणीव आहे.
दुर्दैवाने ज्या येरुशलेमाकडे आशेने पाहायचे ती सुद्धा संदेष्टाच्या घोडमार करू लागलेली होती. त्यामुळे येशू तिच्यावरील दुःख मिश्रित प्रेम व्यक्त करतो. संत लुकाचे शुभवर्तमान लिहून होईपर्यंत जेरुसलेमाचे मंदिर उद्ध्वस्त झालेले होते. लोक येशूच्या पुनर पुनरागमनाची वाट पाहत होते. त्यांचे कार्य मात्र प्रेषितांनी पुढे सुरू ठेवलेले होते. त्यांनीही पुष्कळचा छळ सहन करावा लागत होता. दुष्टवृत्तीच्या हेरोद काळाच्या पडद्याआड गेलेला होता. येशूचे राज्य मात्र अबाधित होते. माझ्याठायी येशूची सप्तवृत्ती आहे की हेरोदेची दुष्टवृत्ती आहे? हा प्रभूचा मनन चिंतन आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या रीडिंग वाचन कसे झाले ते कॉमेंटमध्ये लिहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूबचं चॅनल आहे FerraoVlogs, हा चॅनलचं नाव आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर धन्यवाद.